नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज आपण दादा विभागीय आयुक्त कार्यालयाला निवेदन घेऊन आलात, काय मागण्या आहेत आपल्या?
आम्ही सामाजिक समता संघ या संघटनेकडून आज अशी मागणी केली की गायरान धारकांना सातबारा आणि झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क दिला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांचं काम सध्या इतर मु मुख्यमंत्र्यापेक्षा चांगलं दिसतं आहे, कारण लाडकी बहीण लाडका भाऊ आणि शेतकऱ्यासाठी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आमचा गायरान धारकाचा प्रश्न गेल्या पन्नास साठ वर्षापासूनचा रखडलेला आहे. आमचे कितीक आमच्या समाज बांधवाचे खून झालेत, हातपाय तुटलेत. ते गायरान जमीन काढताना हा हातपायाची पर्वा न करता दगडं मोठाले बाजूला सारलेत, काटे कुपाटे काढलेत, जमीन लेवल करून आपली उपजीविका भागवत आहेत. पण आणि काही असे लाखो लोक आहेत की ज्यांना शासनाने सातबारा दिला नाही. तर सर्वात प्रथम त्यांना सातबारा द्या आणि शहरामध्ये औरंगाबाद संभाजीनगरमध्ये जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना आणि यांनी मालकी हक्क दिला नाही. जर त्यांनी मालकी हक्क दिला तर त्यांना शासकीय बँकेकडून लोन घेऊन तिथं भव्य दिव्य इमारत बांधून काही शॉपिंग सेंटर करून त्यांचं उपजीविका भागेल आणि शहराचा पण विकास होईल, शहर झोपडपट्टी मुक्त होईल. जर झोपडपट्टी मुक्त शहर करायचं असेल तर झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड द्या आणि बँकेने लोन देऊन तिथं इमारत बांधून शटरचे दुकानं काढून व्यवसाय सुरू होईल आणि त्याचा कर महानगरपालिकेलाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि दुसरं निवेदन आम्ही बीड येथील पारधी समाजाच्या आमच्या बहिणी आहेत, ज्यांचं नाव सुदामती शिंदे, ह्या पाच अकरा दोन हजार तेवीसला सरपंच पदाचे उमेदवार म्हणून निवडून आल्या. पण तिथला ग्रामसेवक रवींद्र घोडके आणि उपसरपंच अंकुश खोड यांनी त्या बाईला अडाणी असल्यामुळं फार त्रास दिला. त्या बाईला ते गाव सोडून जावं लागलं. आजही त्यांच्या जीवाला धोका आहे. त्या बाईचा अधिकार त्यांनी हिरावून घेतला आणि तिला सरपंचाच्या खुर्चीपासून आणि सरपंचाच्या अधिकारापासून वंचित ठेवलं. तिला गावाचा विकास करण्याचा चांगला अनुभव आहे, कारण ती बाई असल्यामुळं जी बाई घर चालवती ती बाई गाय गाव चालवण्यासाठी सक्षम असते. म्हणूनच भारतीय संविधानाने त्यांना मतदान करायचा आणि मतदानाला उभं राहण्याचा अधिकार दिला. तर त्या बाईचा अधिकारही त्या गावगुंडांनी काढून घेतला. म्हणून ग्रामसेवक रवींद्र घोडके आणि उप उपसरपंच अंकुश खोड यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी सामाजिक समता संघाची मागणी आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाला तर सामाजिक समतेचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
जर आमच्या या गायरान धारक झोपडपट्टी धारकाला जर पी आर कार्ड आणि सातबारा नाही मिळाला आणि ह्या सुदामतीबाई शिंदेला जर नाही मिळ न्याय नाही मिळाला तर आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयापुढे सामाजिक समता संघाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करू. मग ज्यामध्ये उपोषण असतील, निदर्शने असतील व धरणे असतील, पण आम्ही ते घेऊ आणि त्या तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही शासनाशी लोकशाही मार्गाने लढत राहू.
धन्यवाद.
आपलं नाव?
मी श्रीरंग ससाने, संस्थापक अध्यक्ष, सामाजिक समता संघ. निवेदन देण्यासाठी बघा प्रामुख्याने रेखाताई उजगरे आहेत की ज्या रणरागिणी आहे, ज्यांनी रत्नाकर गायकवाडला आंबेडकर भवन पाडल्यामुळे जॉब विचारला, त्या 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 आठ लोकांमध्ये एक रेखाताई आहेत आणि आमचे दुसरे सहकारी कैलास काळे आहेत, आमचे सचिन तिवारी आहेत, अनिल साळवे आहेत, संदीप दांडगे आहेत, मनीष नरवडे आहेत जे जिल्हा अध्यक्ष आहेत रिपब्लिकन पक्षाचे.